काबूलमध्ये भारतीय दूतावासाजवळ बॉम्बस्फोट, ऐंशी जण ठार, मात्र भारतीय दूतावासातील सर्व कर्मचारी सुरक्षित. दहशतवादासह जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी भारत आणि स्पेन एकत्र लढतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. सिरियात रासायनिक शस्त्रांचा वापर झाल्यास फ्रान्स तत्काळ कारवाई करणार, फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रो यांचं निवेदन. उत्तर कोरियानं आणखी एक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची केली चाचणी, अल्ट्रा प्रोसिशन हल्ला करण्यास सक्षम असल्याचा दावा. केजरीवाल भ्रष्टाचार प्रकरणी रामलीला मैदान इथं दिल्ली विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची आपचे माजी मंत्री कपिल मिश्रा यांची मागणी. चारा घोटाळा प्रकरणी सीबीआय न्यायालयानं बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांना समन्स बजावलं, नऊ जूनला न्यायालयात हजर राहण्याचे दिले आदेश. पशुविक्रीबाबत केंद्राच्या अध्यादेशास मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठाची स्थगिती, केंद्र आणि राज्य सरकारकडून मागितलं चार आठवड्यात उत्तर. एअर इंडिया कंपनीनं दोन हजार पाच मध्ये सत्तर हजार कोटींची एकशे अकरा विमानं जास्त किमतीला खरेदी केल्याच्या आरोपावरून लवकरच सीबीआय चौकशी. पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ लष्करानं अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांना दोन कोटी रुपये मूल्याच्या हेरॉईनसह केली अटक. भारतीय रिझर्व्ह बँक वीस वर्षांनंतर गुलाबी आणि हिरवा रंग असणारी एक रुपयाची नवीन नोट लवकरच चलनात आणणार. वित्तीय सेवा कंपनी स्टँडर्ड चार्टर्डच्या अहवालानुसार जीएसटी लागू झाल्यास सर्व राज्यांच्या महसुलात साडेतीनशे ते साडेचारशे अब्ज रुपयांपर्यंत वाढ होणार. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यास तीव्र आंदोलन, एक महिन्याच्या कालावधीनंतर सरकारच्या पाठिंब्याबाबत निर्णय निर्णय घेऊ, खासदार राजू शेट्टी. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतीमालाला रास्त हमी भावाबाबत मुख्यमंत्र्यांनी ठोस आश्वासन न दिल्यामुळे अन्नदाता संघटनेकडून आज मध्यरात्रीपासून संपावर जाण्याचा निर्णय. महाराष्ट्राला मार्च दोन हजार अठरा पर्यंत पूर्णपणे हागणदारी मुक्त राज्य करण्यात येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला निर्धार.
डिजिटल आर्थिक व्यवहार करताना ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी लवकरच एक व्यापक धोरण जाहीर करण्यात येईल, रिझर्व्ह बँकेचे deputy governor S S Mundra यांची माहिती. जीएसटीबाबत सर्व समस्यांचं समाधान न झाल्यामुळे पश्चिम बंगाल विधानसभेत राज्य जीएसटी विधेयक पारित करता येणार नाही, वित्तमंत्री अमित मित्रा. एचएसबीच्या ट्रस्ट इन टेक्नॉलॉजी अहवालानुसार सरासरीवर इतर देशांच्या तुलनेत भारतात आयरिस फीचरच्या तीन पट अधिक वापर करण्यात येतो. आणि सीमेवरील दहशतवादी कारवाया थांबत नाही तोपर्यंत पाकिस्तानशी क्रिकेट मालिका होणार नाही, केंद्राचं असं धोरण असतानाही बीसीसीआयनं पीसीबीसोबत चर्चा करण्याची गरज नव्हती, क्रीडामंत्री विजय गोयल.